जिल्हा परिषद व ग्रामपंचायतसाठी लागणारी ईव्हीएमची नासधूस, जिल्हाधिकारी यांचा खुलासा. नगाबारी येथे असणाऱ्या धान्य गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेले ईव्हीएम मशीनचे नासधूस केल्याचे निदर्शनास आले असून याबाबत फिर्याद देखील दाखल करण्यात आली आहे. तसे राज्य निवडणूक आयोगाला देखील याबाबत सविस्तर अहवाल पाठविण्यात येणार असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल व उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. सदर हे मशीन ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगामार्फत वापरले जात होते. नगाबारी येथे असणाऱ्या धान्य गोडाऊन क्रमांक 2 मध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आल्या होत्या. शासकीय तपासणीमध्ये यामध्ये 8 ईव्हीएम मशीन व 4 बॅलेट बॉक्स VVPAT यांना अज्ञात लोकांनी नुकसान पोहोचवल्याचे दिसून आले. याबाबत प्रश्न विचारले असता गोडाऊनच्या भिंतीला एक छोटेसे होल पाडण्यात आले होते. यातून कुणीतरी लहान मुलगा आत गेला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात असून जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी याबाबत सविस्तर खुलासा केला आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे सुमारे 78,000 रुपयाचे नुकसान झाले असून त्यामध्ये पेपर रोल, VVPAT यांचा समावेश असून याबाबतची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी दिली. तर यात ईव्हीएम मशीन केवळ जिल्हा परिषद व ग्रामपंचायतसाठीच वापरले जात होते, तर लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात येणारे ईव्हीएम मशीन हे पोलिसांच्या संरक्षणात धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत गोडाऊन क्रमांक 3 मध्ये ठेवण्यात आले आहेत, असे देखील त्यांनी सांगितले. तर पोलिसांकडून संबंधित पोलीस ठाण्याचे पथक तपास करीत असल्याचे SP Reddy यांनी सांगितले. तर पत्रकार परिषदेत पोलीस उपअधीक्षक ऋषिकेश रेड्डी, जिल्हा निवडणूक अधिकारी अरविंद अंतुर्लीकर हे उपस्थित होते.
पोलीस तपास करत आहे.
म्हणजे त्याचा उद्देश काय होता, कशासाठी केलं त्यांनी?
हा, कारण एक हा, बोला.
So as of now the status is की दॅट तो जे जेव्हापर्यंत ते आरोपी आम्हाला सापडणार तो we will let you know की काय.
नाही, तपास सुरू आहे, ही तर पोलीस ठाण्याची टॅगलाईन. नाही, नाही, नाही,
Sir, he wanted to ask त्यांना त्या स्पॉट.
ईव्हीएम जे ठेवले त्या स्क्वॉड
ते काय असते की तहसील स्तरावर ठेवली जाते है ना, आणि आपण आतून मधून जात राहतो ते बघायला है ना.
असा प्रकार झाला होता का 8 दिवसापूर्वी?
8-9 म्हणजे तुम्ही जाता म्हणजे कशा जाता तिकडे, तुम्ही कशा जाता?
आपल्याला ते लोकसभेची तयारी पण करायची ना, त्यासाठी पण आम्ही मध्ये मध्ये जात असतो.
बरोबर.
प्रॉपर्टी पण आहे तिथे, त्यामुळे आपण जाणं पण आवश्यक आहे.
बरं बरं.
त्यामुळे आपण असं मध्ये मध्ये जात असतो.
मग त्यावेळेला असं काही तुम्हाला आढळलं नाही?
ते त्यावेळेला.
तर साहेब, राज्य निवडणूक आयोगाकडून
माहिती देतोय आणि त्यांच्याशी चर्चा करून मग जे काही होईल ते म्हणजे विशेष बाब याच्यात कशी आहे की कुठलीही मशीन मिसिंग नाही आहे है ना. म्हणजे असे चोरी झाली किंवा मिसिंग झाली, मशीन कुठलीही मिसिंग नाही आहे. मशीन सगळे सुव्यवस्थित आहे. आमचे सगळे मशीन्स आमच्या ताब्यातच आहे.
नाही, घडलेली घटना ही आपल्या
मी प्लेसला गया होता तर तो वहाँ पे ऐसा दिसत होता है की it is mischievous act rather than an act of theft or an act of this.
म्हणजे ऐसा वाटते याच्या म्हणजे हे जे करतो की तिथे एक छोटा, हा म्हणजे तिथे एक छोटा एक म्हणजे होल करून काहीतरी ना,
नासधूस करण्याची इच्छा होती.
काय स्मॉल होल
स्मॉल ऐसे छोटा बच्चा अंदर जा सकते, तेवढ्याच जागा होती.
हा.
तेवढ्या
आणि आत म्हणजे असे छोटे मुलांना वगैरे कदाचित असंही होऊ शकते. आता कोण केलाय ते सापड पण
आरोपींकडनं माहिती घेतली, मग अजून काही आरोपी निष्पन्न.
है ना, ईव्हीएमचा आहे आणि सध्या आम्ही FIR केलेली आहे, तर आरोपीसाठी पोलीस शोध घेत आहे सध्या.
पोलिसांनी काही विशेष पथक तयार केलंय का याच्यासाठी?
असं मला म्हणायचं होतं. पोलिसांची.
मध्ये ऑलरेडी जे पोलीस स्टेशनमध्ये आणि LCBला है ना, दोनों पथक आहे त्याच्यामध्ये, तो we are working on it.
पथक
आहे सर्व ठिकाणी, तिथे सर्व ठिकाणी म्हणजे Election Commission of India, Bharat निवडणूक आयोगाची जेवढी मशीन्स आपण देतो तिथे CCTV बंदोबस्त सगळं दिलं जाते. आणि आता असं घडली आहे घटना म्हणून आता इथेही आम्ही आता जिथे शिफ्ट केला आहे तिथेही आपण सुव्यवस्थित करून पोलीस बंदोबस्त वगैरे सगळं दिलेलं आहे. आपली सगळी मशीन्स व्यवस्थित आहे, आमच्या ताब्यात आहे आणि कुठल्याही प्रकारचे काही इश्यू
हे जे.
नाही. तर रीतसर व्यवस्थित माहिती येत नसल्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये गैर इन्फॉर्मेशन, गैरसमज पसरते, पत्रकार बांधवांमध्ये गैरसमज पसरते, म्हणून ते गैरसमज होऊ नये म्हणून रीतसर मी एक प्रेस ब्रीफिंग घेतोय की कुठल्याही प्रकारचे काही इश्यू नाही आहे. सगळी मशीन्स हे जे होती ते आपल्या ताब्यात होती, आपल्या ताब्यात आहे. आणि विशेष करून हे मशीन्स विधानसभा लोकसभा निवडणुकीसाठी नाही, म्हणून तेही आपल्या म्हणजे क्लॅरिफिकेशन मला द्यायचे.
सर, मग ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असं म्हणताय.
सगळी असं आहे की काही लोकांचं असं म्हणणं होतं की हे लोकसभा विधानसभामध्ये वापरणारी मशीन्स आहेत का, म्हणून मी तो क्लॅरिफिकेशन, बाकी काहीच नाही. प्रत्येक निवडणूक महत्वाची आहे, म्हणून अशी घटना घडली, अटेम्प्ट झाला म्हणून आम्ही फिर्यादी दाखल केली, गुन्हे दाखल केले आणि आम्ही शिफ्ट केले.
साहेब.